shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 27 एप्रिल, वार shanivar आणि आज आलेली आहेत हिंदू नववर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवसाला एक विशेष धार्मिक महत्त्व आहे आणि आज चतुर्थी आहे, तर चतुर्थी ही साक्षात गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील या संकष्ट चतुर्थीला विकट संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा व्यक्तीला प्राप्त होतो आणि प्रत्येक अडचणीवर मात करण्यासाठी आपल्याला बळ मिळत असते. तसेच शुभ कार्यात यश मिळण्यासाठी सुद्धा हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. खास करून या दिवशी मुलांसाठी उपाय केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे 3 उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ह्या 3 पैकी जमेल तो उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. कारण पहा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, ज्ञान देणारे ज्ञानदेवता आहेत, विघ्नहरण आणि संकट दूर करणारे देवता मानले जाते. आणि म्हणून या दिवशी जर आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय केले तर मुलांना नक्कीच त्याचं फळ हे प्राप्त होत असतं. मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे हे उपाय तुम्हाला अगदी लहानातल्या लहान मुलं आणि मुली यांच्यापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. उपाय हे खूप सोपे आहे पण खूप प्रभावी आहे. अगदी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हे उपाय कधीही करू शकतात आणि प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते तर या प्रत्येक चतुर्थीला तुम्हाला हे उपाय मुलांसाठी करायचे आहे. तर असे कोणते उपाय करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मुलांसाठी हा उपाय आपल्याला का करायचा आहे. बघा, आपल्या घरात जी लहान मुलं असतात ती खूप हट्टीपणा करतात, कधी कधी त्यांना नजरदोष लागत असते, यामुळे ते चिडचिड करत असतात किंवा सतत ते आजारी देखील पडत असतात. तर मुलांचे हे दोष दूर करण्यासाठी, त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात, शिक्षण घेत असतात, तर काही मुलं काही दिवसांपूर्वी हुशार असतात परंतु त्यांना अचानक अभ्यास करावासा वाटत नाही किंवा वाचलेला त्यांच्या लक्षात राहत नाही. जर मुलांना एखाद्याची नजर लागली तर यासारख्या समस्या मुलांमध्ये निर्माण होतात आणि म्हणूनच मुलांची प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर त्यांची बुद्धी ही तीक्ष्ण आणि शार्प होण्यासाठी, ते जे पण अभ्यास करतील, जे पण वाचतील ते त्यांच्या लक्षात राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात, एखादा व्यवसाय करत असेल, नोकरी करत असेल तर त्यामध्ये प्रगती होण्यासाठी सुद्धा हे उपाय अत्यंत प्रभावी मानले जातात.
तसेच घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहे परंतु त्यांचा विवाह जुळत नाही तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता. कारण गणपती बाप्पा हे विघ्न, संकट, अडचणी दूर करणारे देवता मानले जातात आणि म्हणूनच या दिवशी हे उपाय आपल्याला करायचे आहेत. तर पहिला उपाय तुम्हाला मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही सकाळी लावू शकतात किंवा संध्याकाळी देखील लावू शकतात. तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा लावण्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये मुठभर तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत. एक पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला दुहेरी लांब कापसाची वात लावायची आहेत आणि यानंतर तुम्हाला यामध्ये पिवळी मोहरी जी असते तर ती टाकायची आहे. त्याचबरोबर जे काळे मिरे असतात जे आपण मसाल्यामध्ये वापरतो तर ते 5 काळे मिरे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिव्यामध्ये एक कापराची वडी सुद्धा टाकायची आहे. हा कापूर जर भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम. भीमसेनी कापराचे उपाय केल्याने आपल्या मुलांचे अनेक दोष हे दूर होतात. त्याचबरोबर हा कापूर जर घरात जाळला तर घरात लागलेले दोष देखील दूर होतात. म्हणून एक कापराचा तुकडा हा देखील आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला बाप्पांपुढे लावायचा आहे. यानंतर तुम्हाला बाप्पांपुढे बसून 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचा पठण करायचं आहे आणि शेवटी तुम्हाला एकदा फलश्रुती म्हणायची आहे. जर तुमचे मुलं वाचता लिहिता येत असेल तर त्यांच्याकडून तुम्हाला ही सेवा करून घ्यायची आहे. परंतु मुलांना वाचता लिहिता येत नसेल, मुलं छोटी असेल तर मुलांनी श्रवण केलं तरीही चालेल. आई, वडील, आजी, आजोबा कुणीही हा उपाय मुलांसाठी करू शकता. हा उपाय तुम्हाला 21 दिवस करायचा आहे. म्हणजे आज चतुर्थी आहे तर आजपासून दररोज तुम्हाला 21 दिवस हा उपाय करायचा आहे. दररोज तुम्हाला बघा त्यामध्ये असणारी कापराची वडी किंवा जे काळे मिरे जे आहेत ते तुम्हाला बदलायची गरज नाही. फक्त त्यामध्ये तुम्हाला ज्या कापसाच्या वाती आहेत, दुहेरी कापसाची वात आपण लावलेली आहे तर ती तुम्हाला दररोज बदलायची आहेत. त्यामधल्या वस्तू तुम्हाला दररोज बदलायची गरज नाही. त्याचबरोबर त्या खालचे तांदूळ देखील तुम्हाला बदलायची गरज नाही. तांदूळाऐवजी तुम्ही फुलांचं देखील आसन देऊ शकतात. जर कंटिन्यू 21 दिवस आपण ही सेवा केली तर नक्कीच मुलांना त्यांच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते, मुलांची प्रगती होते. म्हणून हा एक उपाय तुम्हाला आजपासून 21 दिवस करायचा आहे. जर मध्ये काही मासिक धर्म आला, तुम्ही कुठे बाहेर गावी गेले तर ते दिवस तुम्हाला सोडून द्यायचे आहेत आणि ज्या दिवसापासून तुमची सेवा बंद झाली तिथून पुढे तुम्हाला ही सेवा पुन्हा चालू करायची आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला मुलांवरून अशी एक वस्तू ही उतरून टाकायची आहे, ती म्हणजे एक मुठभर धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. मग हे धान्य गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी तुम्ही कुठल्याही प्रकारचं धान्य हे घेऊ शकतात. हे धान्य तुम्हाला मुठीमध्ये घेऊन आपल्या मुलांना आपल्या समोर बसवायचं आहे, मांडी घालून बसवायचं आहे आणि मुलांवरून हे धान्य 3 वेळा तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला फिरवून घ्यायचे आहेत आणि बाहेर पक्ष्यांना किंवा गाईला तुम्हाला हे धान्य खाऊ घालायचे आहेत.
घरात 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे उपाय करायचे आहेत. एका मुलावरून उतरवले धान्य हे पुन्हा दुसऱ्या मुलावरून उतरवायचं नाही. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हा एक उपाय मुलांचे दोष, संकट, अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही करू शकता. हा उपाय सुद्धा तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येते त्या प्रत्येक चतुर्थीला मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तिसरा उपाय हा तुम्हाला मुलांसाठी गणपती बाप्पांना अशी एक वस्तू ही तुम्हाला अर्पण करायची आहे. तर तुम्हाला 6 लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला की फुलं असतात अशा 6 लवंगा घ्यायच्या आहेत. एक कापुराची वडी तुम्हाला घ्यायची आहे, एक कलव्याचा धागा ज्याला लाल पिवळा कलरचा हा धागा असतो तर तो घ्यायचा आहे. आणि ह्या 3 वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. जाताना सोबत 21 दुर्वा घेऊन जा, त्याचबरोबर जास्वंदाचं फूल तुम्हाला घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला दुर्वा आणि फुलं अर्पण करायची आहेत. आणि ह्या ज्या 3 वस्तू आपण घेऊन गेलेलो आहोत, जसे की 6 लवंगा, एक कापराची वडी आणि कलाव्याचा धागा, हे तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर ना बाप्पांसमोर बसून तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही 11 वेळासुद्धा हे पठण करू शकता. यानंतर शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहेत आणि दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना तुमच्या मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे किंवा स्वतः मुलांनी बाप्पांकडे ही प्रार्थना करायची आहे की मला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळू दे, माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची. आणि जो कलाव्याचा धागा आपण तिथे अर्पण केलेला होता तो तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि हा धागा तुम्हाला मुलांच्या पायात किंवा हातात तुम्हाला बांधायचा आहे किंवा मुलांच्या बॅगमध्ये किंवा खिशामध्ये, पर्समध्ये अशा ठिकाणी ठेवा की तो नेहमी मुलांसोबत राहील. यामुळे मुलांची प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल, व्यवसायात त्यांची प्रगती होईल, त्याचबरोबर अभ्यासातसुद्धा त्यांची भरभरून प्रगती होईल. तर असे हे अत्यंत प्रभावी 3 उपाय तुम्हाला करायचे आहेत. त्याचबरोबर अजून एक छोटासा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, तुमच्या देवघरामध्येच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. 11 लवंग घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा 11 अखंड लवंगा तुम्हाला हातात घ्यायच्या. यानंतर ना या लवंगा उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं. यानंतर मनोमन आपल्या मुलांची इच्छा व्यक्त करायची आणि या 11 लवंगा तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आणि त्यातली एक लवंग ही तुम्हाला मुलांना खायला द्यायची आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या लवंगा एका डब्बीत भरून ठेवायच्या. पुन्हा ती डब्बी आपल्या उजव्या हातात घ्यायची, एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आणि त्यातली एक लवंग ही तुम्हाला मुलांना खाऊ घालायची. तिसऱ्या दिवशी पुन्हा त्या 11 लवंगांची डब्बी किंवा 11 लवंग आपल्या हातात घ्यायच्या, एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आणि तिसरी लवंग मुलांना खायला द्यायची. अशी तुम्हाला 11 दिवस ही सेवा करायची आहे. 11 दिवस 11 लवंग मुलांना खाऊ घालायचे आहेत आणि तुम्ही स्वतः चमत्कार बघू शकतात. मुलांची प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होईल, त्यांना यश मिळेल आणि त्यांना लागलेले सगळे दोष हे देखील दूर होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.